अ, संजय दादा, अं, तुम्ही नेहमी आमच्यासारख्या नव तरुणांना प्रेरणा देत असता, मदत करत असता आणि तुम्ही एक पोलीस खात्यामध्ये आहात. तर या इंटरव्ह्यूमध्ये अ, जेणेकरून आपल्या नव तरुणांना पोलीस खात्यामध्ये जाण्यासाठी प्रेरणा मिळावी या उद्देशाने आपण ही अ, मुलाखत घेतोय. नमस्कार, मी Arvind Bendga आणि आज आपण एका अशा व्यक्तीला भेटणार आहोत जो व्यक्ती आपल्या आदिवासी समाजातून पोलीस खात्यामध्ये आहे आणि अ, खूप साऱ्या नवतरुणांना नेहमी प्रेरणा देत असतो, नेहमी मदत करत असतो. अशाच एका व्यक्तीला भेटणार आहोत, ते म्हणजे श्री संजय वाघमारे मेजर सर यांना आपण भेटणार आहोत आणि त्यांची छोटीशी मुलाखत या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार संजय दादा.
नमस्कार नमस्कार.
अ, तर सर्वात आधी तुमचं बालपण आणि तुमचे अ, बालपणीचं शिक्षण शिक्षण घेण्याच्या अ, शिक्षण घेताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या अ, याविषयी नक्की अ, तुमच्याकडून आम्हाला ऐकायला आवडेल.
नक्कीच. अ, माझं नाव संजय लक्ष्मण वाघमारे. माझं जन्मस्थळ आहे विक्रमगड गावितपाडा, रामपूर या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे. माझ्या कुटुंबात माझ्या आई वडील, भाऊ एवढा परिवार आमच्या कुटुंबात आहे. अ, बालपणी माझं शिक्षण हे अ, गावातल्या झेडपी शाळेत अ, सातवीपर्यंत झालेलं आहे. त्याच्यानंतर मग अ, पुढचं शिक्षण घेण्यासाठी मी अ, वाडा या ठिकाणी अ, कॉलेजला गेलो. तसेच अ, माझं बालपणी अ, पैसे वगैरे खूप अ, मिळायचे नाही. मग मी काय करायचो, माझ्या गावात अ, भानुशाली नावाचे दुकान होते, त्यांच्या घरी पहाटेच जाऊन आणि काम करायचं. अ, हांड्यानी पाणी वगैरे भरणं, पहाटेच जाऊन. दिवसा तर कशी लाज वाटायची ना, का हा मुलगा पाणी भरायला जातो वगैरे.
हम्म, पाणी भरून.
तर मी पहाटेच उठायचो, आईला आणि वडिलांना पण कळू देत नव्हता कोणी. त्याच्यामुळे ते पैसे कसे येतील, मी कोणाच्या घरी जाऊन पाणी भरणं वगैरे हे करायचं. त्याच्यानंतर मी अकरावी बारावीला माझा नंबर वाड्याला लागला, वाडा कॉलेजला. मी वाडा कॉलेजला असताना मी मी पी आर टी सी पण करायचो अ, जव्हारला. मग ते ते तेथे पी आर टी सी करून आणि मी तिथं शिक्षक म्हणून लागलेला. पंधराशे रुपयावर मी प्रकल्पाकडून इंटरव्ह्यू देऊन आणि तिथं मी शिक्षक म्हणून लागलो.
म्हणजे आधी तुम्ही डायरेक्टली पोलीस बनायचं हे ठरवलेलं नव्हतं, आधी टीचर म्हणून काम केलं.
नव्हतं, नव्हतं. हो.
मग खरी सुरुवात म्हणजे तुम्हाला पोलीस बनावं किंवा मी पोलीस झाला पाहिजे ही प्रेरणा कुठून मिळाली?
अ, माझ्या आईवडिलांची इच्छा होती का तू शिक्षक व्हावंस, पण अ, शिक्षक हो- होण्यासाठी माझ्याकडे तेवढे बारावीला मार्क्स वगैरे नव्हते. मग मी काय केलं, मी अ, जव्हारला पी आर टी सी तिथं केलं, म्हणजे भरतीपूर्व प्रशिक्षण अ, मुला-मुलींना शिकवायला मी चार वर्ष तिथं पंधराशे रुपयात काम केलं. त्याच्यानंतर मग U P S C, M P S C ह्या ह्या प्रश्नपत्रिका ज्या होत्या त्याचा मी अभ्यास खूप केला. मग अ, त्याच्यानंतर मग जे माझे विद्यार्थी होते, भरती निघाल्यानंतर मी अ, माझ्या विद्यार्थ्यांबरोबरच मी भरती झालेला ठाणा ग्रामीण येथे अ, दोन हजार दोन साली मी भरती झालेला.
म्हणजे अ, तुम्हाला अं, शिक्षक म्हणून तुम्ही काम करले आधी चार महिने, त्याच्यानंतर M P S C U P S सीचाही अभ्यास करत होते त्याचबरोबर आणि त्याच्यानंतर मित्रांच्या जोडीने एक अ, प्रयत्न करू म्हणून तिकडे गेलेत.
हो. अभ्यास करत होतो. हो. बरं. हां, तिथं ते भर पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण होतं.
हां.
मग तिथं मी अ, प्रशिक्षण प पूर्ण करून आणि तिथं टीचर म्हणूनच राहिलेला.
असं.
हां, म्हणजे मला अभ्यासाचा एवढे काय अडचण आली नाही.
अडचण नाही. ओके. अ, अ, तुम्ही खूप छान अशी माहिती दिली. अ, याच्या पुढे आम्हाला नक्की ऐकायला आवडेल की समजा आता आपल्या भागातील नवतरुण पोलीस विभागामध्ये जाऊ इच्छित आहात, अशांना काय केलं पाहिजे, अभ्यास कसा केला पाहिजे? म्हणजे तुम्ही जो काही अभ्यास केला असेल तर तुम्ही कशा पद्धतीचा अभ्यास केला, कशा पद्धतीचा ग्राउंड केला, या संदर्भात अ, आपल्या नवतरुणांना थोडीशी थोडीशी माहिती भेटली तर नक्की त्यांनाही एक प्रेरणा मिळेल.
नक्कीच अ, ह्या गोष्टीसाठी अ, माझ्या गावातील सुद्धा मा माझे अ, मित्र ते खूप लहान होते. ते सांगायचे का दादा आम्हाला कसं भरती व्हायचं. मी त्यांना मी मार्गदर्शन वगैरे करायचो का मित्रांनो फक्त डोक्यात एकच ठेवायचं, अ, मी पोलीस कसं होईन. आणि समोरून अ, भरतीसाठी अ, पाच हजार दहा हजार अ, खूप लोक येतात, त्यांना पाहून काही क- मित्र वगैरे पळून येतात का तिथं ला अ, पैसे मागतात, असं काहीच प्रकार नाही. पैसे वगैरे कोणी मागत नाही. फक्त तिथं थांबणं आणि बाबा याच्यातून माझं शंभर टक्के सिलेक्शन होईल. फक्त अभ्यास कसा करायचा, तर जे दिसेल जे दिसेल तो अभ्यास करायचा. आणि अ, एवढं काही कठीण नसतंय. U P S C, M P S C याच्यात सगळं दहावीच्या आतलंच सगळं तुम्हाला गणित, इतिहास, ग्रामर हे सगळं दहावीच्या आतमधलंच सगळं यू पी एस सी आणि एम पी एस सीमध्ये येतं आहे. मग पोलीस खात्यात एवढं काय अवघड नाही.
म्हणजे अ, जो आपण अ, पहिली ते दहावी पर्यंत जो काही अभ्यासक्रम शिकतो या संदर्भातच पूर्ण प्रश्न असतात.
अगदी बरोबर.
म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कोणी तिथे आपण जातो दहा वीस हजार भरती असते, त्यांना बघून घाबरू नका.
सात
तर या सगळ्यांमधून माझा नंबर कसा येईल याकडे अ, तुम्ही लक्ष ठेवा, असं छानसं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. अ, आपण एक पुढचा प्रश्न असा विचारू की पोलीस खात्यामध्ये आता तुम्ही काम करता, तर तुम्हाला काम करताना कसं वाटतं? म्हणजे एक तुम्ही पोलीस म्हणून अ, काम करता तर तुम्हाला काय फील होतं?
म्हणजे आपल्या समाजात जाऊन प- पोलीस खात्यात अ, एवढं बरं वाटतं, किती पण मोठा बंदोबस्त असू दे, अ, दहा बारा तास उभे राहिल्यानंतर सुद्धा घरी आल्यानंतर ब बरं वाटतंय. पण अ, जे आपली लोकं असतात, सुख-दुःख त्यांचं जरा जाणून घेणं, प्रत्यक्ष त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांना थोडंसं बरं वाटतंय. आप आपण काहीतरी त्यांच्यासाठी क करूया. काही क लोकं खूप दुखावलेली असतात, पण आपण गेल्यानंतर त्यांना काही चिडून वगैरे काही बोलायचं नाही. जो आरोपी असतो त्याला आपण तर चिडणारच, पण थोडंसं आप- त्याला पण प्रेमाने जरा घेऊन, बाबा असं काय करू नको तू, असं आपण समजावतो.
समजावतो. म्हणजे एक अ, अभिमान वाटतो की कुठेतरी अ, या पोलीस वर्दी वर्दी घातल्यानंतर तुम्हाला एक अभिमान वाटत असेल का यास मी पोलीस झाला. अ, आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प्रेमाने सर्व गोष्टी हँडल करता, ही खूप अ, मोठी गोष्ट आहे. याच्या पुढचा प्रश्न अ, विचारायला नक्की आवडेल, त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की आपले जे नवतरुण आहेत यांना पोलीस भरतीसाठी अ, ये अ, यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे जे आपल्या भागातील अ, तरुण पोरं आहेत यांनी पोलीस खात्यात अ, भरती व्हावं किंवा पोलिसामध्ये यावं असं तुम्हाला वाटतं का? असं तुम्हाला
नक्कीच अ, मला आवडेल का आपले जे तरुण आणि तरुणी आहेत यांनी इतर याच्यात जास्त काय अ, पडू नये. आणि अ, पोलीस खात्यात कसं टी ए टी वगैरे काहीच नाही. तुम्ही एकदा सिलेक्ट झाल्यानंतर, एकदा ग्राउंड आणि तुमचं अ, लेखी झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टच खात्यात अ, अ, लागणार तुम्ही.
लाग लागणार.
हां, बाकी अ, खाते कसे आहेत, तुम्ही अ, ते टी ए टी देणे, चार वर्ष पाच वर्ष करणं आणि नंतर ते सि सिलेक्शन वगैरे नंतर होत आहे. पण याच्यात तसं नाही. तुम्ही लेखी पेपर आणि ग्राउंड केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पोलीस खात्यात
म्हणजे कुठेतरी अं, एखाद्या अ, दुसऱ्या नोकरीला जायचं असेल तर चार पाच वर्षाचा अनुभव लागतो. तुम्ही कुठे काम केलेलं आहे याआधी आणि वेगवेगळ्या एक्झाम्स देऊन अ, चार पाच सर्टिफिकेट जमा करून नंतर त्या नोकरीसाठी आपण कॅपेबल होतो. पण पोलीस खात्यात तसं नाही, तर पोलीस खात्यामध्ये आपण फक्त ग्राउंड आणि अभ्यास, लेखीचा अभ्यास चांगला केला आणि पास झालो तर आपण डायरेक्टली भरती होऊ शकतो असं तुमचं.
डायरेक्टली भरती होत.
अ, यानंतर एक पुढचा अ, प्रश्न विचारेन की तुम्ही नऊ तरुणांना काय संदेश द्याल? म्हणजे अ, आता सध्याची नऊ तरुण आहेत तर या नऊ तरुणांना काय संदेश द्याल तुम्ही? एक पोलीस म्हणून त्यांना काय सांगाल?
मित्रांनो, मी एवढंच सांगणार आहे का सध्या धावपळीचं जीवन चालू आहे, तर तुम्हाला आता पहिल्यासारखी अ, मुलं दिसत नाही अभ्यास करताना वगैरे. सगळं मोबाईलचा जमाना आहे, बाईकचा जमाना आहे. या जमान्यात तुम्हाला लवकरात लवकर नोकरी लागायची असेल तर तुम्ही अ, अ, पोलीस खात्यातला अभ्यास करा. का- कारण आता पोलीस खात्यात बघा, डी एड झालेली मुलं आलेली आहेत, अ, इंजिनिअरिंगची मुलं आलेली आहेत, अ, एम बी बी एसची पण आलेली आहेत काही जॉब सोडून आणि एम बी बी एसची एम एस करणारी सगळी आलेली आहेत पोलीस खात्यामध्ये, लगेच भरती होतो ना.
म्हणजे अ, पोलीस भरतीमध्ये नऊ तरुण आणि कुठेतरी या धावपळीच्या युगात नोकरी पाहिजे असेल चांगलीशी, तर अ, सुरुवातीपासून त्यांनी अ, पोलीस खात्यामध्ये जाण्याचा अभ्यास केला तर होऊ शकतं. खूप छान चर्चा झाल्या आणि या मुलाखतीच्या छोट्याशा मुलाखतीच्या माध्यमातून आपण नऊ तरुणांना छान असं असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.